नमस्कार मंडळी, मी निकिता. स्वागत आहे तुमचं माझ्या या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज मी दाखवणार आहे आमची एक आगळी वेगळी अशी खास गावाकडची दिवाळी. शहरातली दिवाळी आपण सगळ्यांनी पाहिलीच असेल, दिवे, फटाके, मिठाई, फराळ. पण आमची गावाकडली दिवाळी सेलिब्रेशन थोडीशी वेगळी आहे, तर ती मी तुम्हाला या व्हिडिओ थ्रू दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण सगळे दिवाळी म्हटलं की लगेच डोळ्यासमोर येतात ते फटाके, लाडू आणि झगमगते दिवे, भरपूर सारा फराळ. पण महाराष्ट्राच्या आदिवासी भागातली दिवाळी काही वेगळीच असते. इथं दिवाळी म्हणजे कष्ट आणि संस्कृतीचं एकत्र पर्व. सकाळपासून सगळे शेतात कामं करतात, कापणी, पाणी भरणं, जनावरांची काळजी घेणं, सगळं करून झाल्यानंतर त्यांची दिवाळी सेलिब्रेशन होते संध्याकाळी. तर मी थोडंसं भात होतं माझं, ते कापून घेतलं, ते सुकायला टाकलं आणि नंतर मग फ्रेश झाल्यानंतर मी रांगोळी काढायला घेतली आणि रांगोळी काढून झाल्यानंतर दीक्षूचे थोडे फोटो काढले आणि आमची रांगोळी रेडी झाली होती. मग सगळं सजवून वगैरे झालेलं होतं दारासमोर. नंतर आम्ही दिवाळीला काकडीच्या भाकरी बनवतो, तर आम्ही इथं त्या बनवायला सुरुवात केली होती. तर काकडी आम्ही कापून घेतली आणि मग त्याची काय प्रोसेस आहे ती तुम्हाला मी पुढे दाखवणारच आहे. तर याला बोलतात सावेल्या भाकरी. तर त्या बनवण्यासाठी आम्ही काकडी कापून घेतली आणि मग त्याच्यातल्या बिया असतात त्या आधी काढून घेतल्या आणि मग त्याला थोडं थोडं करून चमच्याने पूर्ण काढून घेतलं. बघा या पद्धतीने.
मोठं मोठं नाही काढलं आम्ही, छोटं छोटं काढलं, तर मग ते भाकरी बनवायला बरं पडतं. त्याच्यासाठी असं छोटं छोटं चमच्याने काढून घेतलं आणि नंतर मग ते एका पातेल्यात काढून घेतलं. आणि सगळं झाल्यानंतर बघा झालं, या पद्धतीने सगळं काढून घेतलं. दिवाळीला ह्या भाकरी बनवतात, याच्यात आम्ही काहीच टाकत नाही, म्हणजे मीठ पण टाकायचं नसतं, फक्त काकडी आणि नवे भाताचं पीठ असतं ते टाकायचं आणि त्यानेच फक्त बनवायची असते ही भाकरी. आणि बघा मी पीठ पाखडताना माझा डब्बा पण खालीच गेला आणि दीक्षू हसत होते मला. दिवाळीनंतर मग बनवून खायचे असतील तेव्हा आपण त्याच्यात लसूण मसाले जे पाहिजे ते घालून आपण भाकरी बनवू शकतो. पण दिवाळीला जेव्हा आपण दिवा लावतो त्याच्यासाठी ज्या भाकरी लागतात त्या बिना मिठाच्या बनवल्या जातात. तर आता मी पीठ पूर्ण मळून घेतलं आहे. मळून झाल्यानंतर मग भाकरीला पीठ रेडी झालं की बनवून घ्यायचं. तर बघा पीठ रेडी झालं आहे. हे आहेत चायचे पान, याच्यातच बनवायचे असतात आणि मग ते दिवासमोर ठेवायचे असतात. त्याच्या या भाकरीमध्ये मीठ पण घालायचं नसतं, नुसती काकडी आणि नवे भाताचे पीठ असतं ते या पद्धतीने भाकरी बनवून घेतल्या. प्रत्येकांच्या परंपरा संस्कृती वेगवेगळे असतात. दिवाळी वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करतात. तसेच आमची देखील दिवाळी ही अशा सावेल्या भाकरी बनवून साजरी केली जाते आणि फराळही बनवला जातो. पण ह्या सावेल्या भाकरी आहेत त्या तर मेन असतात, कारण की दिव्याला ह्याच बनवाव्या लागतात. सावेल्या भाकरी बनवूनच दिवा भरावा लागतो. प्रत्येकाच्या कुळानुसार वेगवेगळं असतं. काहीकांच्या घरी ह्या सावेल्या भाकरी जेव्हा रास केली जाते, म्हणजेच सगळं भात झोडणी करून नंतर त्या भाताची पूजा केली जाते, त्यावेळेस काहीकांच्या घरी बनवतात. तर काहीकांच्या घरी दिवाळीलाच ह्या भाकरी बनवतात. प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. तर तुम्ही दिवाळीला काय बनवता कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आमच्यासारखं तुमच्याकडेही काही वेगळं बनवत असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बघा या भाकरी आमच्या रेडी झाल्या आहेत. अशा पद्धतीने सगळ्या भाकरी आम्ही रेडी केल्या आणि नंतर मग पातेल्यात ठेवून घेतल्या. शिजवल्या तरी चालतात, पण आम्ही याला आता वाफेवर शिजवणार होतो, त्याच्यासाठी मग एका पातेल्यात ठेवली आणि मग त्याला वाफेवर शिजवणार आहोत. तर याला बोलतात सावेल्या भाकरी. तर आमच्या रेडी झाल्या आहेत, ते आता फक्त शिजवायचे आहेत. आणि ही असतात ही चायची पानं, ही जंगलात भेटत असतात.
आणि संध्याकाळी बघा, आमची आता सगळं रेडी झालेलं होतं. भाजी, भाकरी, चवळी बनवतात, चवळी पण सगळी रेडी झाली होती. मग दिवाळीसाठी मग दीक्षूनी दरवाजासमोर दिवे लावले. सगळ्यांनी खूप मेहनत घेतली दिवे लावायला, कारण की हवा सुटलेली होती, पावसाचं वातावरण होतं आणि हवा सुटलेलं होतं, त्याच्यासाठी दिवेच लागत नव्हते. घरात पण दादांनी दिवा भरून घेतला. सावीला भाकरी, चवळी याचा दिवा भरून घेतल्यानंतर आम्ही चवळी भाकरी खाऊन झाल्यानंतर मुलांनी बाहेर येऊन दिवाळी सेलिब्रेशन केलं. तर अशी होती आमची दिवाळी सेलिब्रेशन ब्लॉग. कसा वाटला हा ब्लॉग, गावाकडले दिवाळी सेलिब्रेशन, तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय सगळ्यांना, हॅपी दिवाळी परत एकदा.
ए बाबू, इथं बघ.